रोहिंग्यांना malegaon त जन्म प्रमाणपत्र देण्याचं हे प्रकरण आहे आणि गृह विभागानं आता एस I T गठीत केलेली आहे. नाशिकच्या डीआयजीच्या अध्यक्षतेत एस I T गठीत करण्यात आलेली आहे. एस I T मध्ये नाशिक विभागीय सही आयुक्त, अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक या चार सदस्यांचा समावेश असून चौकशी अहवालासह शिफारसी करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आलेल्या आहेत. रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचं हे प्रकरण आहे. नाशिक डीआयजींच्या अध्यक्षतेत आता एस I टीची स्थापना करण्यात आलेली आहे. गृह विभागाकडून आता एस I T गठीत करण्यात आलेली आहे. रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचं हे प्रकरण आहे आणि एस I टीत बडा अधिकाऱ्यांचाही समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं तर चौकशी अहवालासह शिफारशी करण्याच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर या एस I टीमध्ये नाशिक विभागीय सह आयुक्त, अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक या चार सदस्यांचा समावेश आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, malegaonत आपण जर पाहिलं तर रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देण्याचं हे प्रकरण एस I T गठीत झाली आहे.
रुबीना, निश्चितच रोहिंग्यांच्या संदर्भात, बांगलादेशींच्या संदर्भामध्ये Kirit Somaiya यांनी अनेक दिवसांपासून हा मुद्दा उपस्थित केला होता.
हम्म.
या पार्श्वभूमीवरती देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी महत्त्वाचे आदेश दिले आहेत. या सगळ्या संदर्भात एस I T अर्थात विशेष तपास पथक स्थापन करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. यामध्ये नाशिकच्या डीआयजी यांच्यासह विभागीय सहायुक्त, अतिरिक्त जिल्हाधिकारी आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक हे चार सदस्य एस I T मध्ये सहभागी असतील आणि या चार सदस्यांच्या एस I टीच्या माध्यमातून बांगलादेश आणि रोहिंग्यांना जे जन्म प्रमाणपत्र देण्याचं प्रकरण आहे, जो गैरप्रकार आलाय तो उघडकीस करण्याचं काम या चार अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यामध्ये नक्की कोण कोण दोषी आहे, कोणाकोणाच्या सहकार्य, कोणाकोणाच्या मुखसंमतीने ही सगळी प्रमाणपत्र देण्यात आली होती, याचा पाठपुरावा करण्यात यावा असा सातत्यानं मागणी Kirit Somaiya यांनी केली होती.
बरं. हम्म.
याला कुठेतरी एक महत्वाचं वळण या प्रकरणाला मिळाले आणि आता मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ही एस I T स्थापन झाली. त्यामुळे हा जो नेक्सस होता तो हा जो नेक्सस होता तो समोर येण्यास आता मदत होईल असं सध्या तरी.
अगदी निश्चित ओम, निश्चित अगदी अगदी ओम, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee twenty-four Taas.